ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 17वा, श्रद्धात्रय विभाग योग. श्रीकृष्णांचे अर्जुनाला उत्तर, भाग तिसरा. ओव्या आहेत 57 ते 65. भगवंत अर्जुनाच्या शंकेला उत्तर देत आहेत. तेथही दोन गुण खाचती, मग एक धरी उन्नती, तै तैसी याची होती वृत्ती जीवांची या.
त्या त्रिगुणात देखील दोन गुण दबतात म्हणजे कमी होतात व मग एक वाढतं. त्यावेळेला जीवांच्या वृत्ती तशा वाढत्या गुणासारख्या होतात.
वृत्ती ऐसे मन धरिती, मना ऐसी क्रिया करीती, केली ऐसे वरिती मरोनी देहे.
ते जीव अंतःकरणाच्या स्थितीप्रमाणे संकल्प करतात, संकल्पाप्रमाणे कर्मे करतात आणि मेल्यावर केलेल्या कर्माप्रमाणे देह स्वीकारतात.
बीज मोडे झाड होये, झाड मोडे बीजी सामाये, ऐसेनी कल्प कोळी जाये, परी जाती न नशे.
बीज नाहीसे करून त्याचे झाड होते, झाड नाहीसे करून त्याचा बीजात समावेश होतो. हा क्रम कोट्यावधी कल्पे चालला तरी झाडाची जात नष्ट होत नाही.
तिया परी येये अपारे, होत जात जन्मांतरे, परी त्रिगुणत्व न व्यभिचरे प्राणी यांचे.
त्याप्रमाणे ही असंख्य जन्मांतरे होत जात असता प्राण्यांचे त्रिगुणत्व बदलत नाही.
म्हणून प्राणी यांच्यापैकी पडिली श्रद्धा अवलोकी, ते होय गुणासारिखी तीही यय.
म्हणून प्राण्यांच्या वाट्याला आलेली जी श्रद्धा ती या तीन गुणांसारखी होते असे समज.
विपाये वाढे सत्व शुद्ध, तेव्हा ज्ञानासी करी साध, परी एका दोखे वोखद येर आहाती.
कदाचित शुद्ध सत्वगुण वाढतो तेव्हा तो ज्ञानाला हाक मारतो म्हणजे ज्ञानाची इच्छा करतो. परंतु एकाला म्हणजे शुद्ध सत्वगुणाला इतर दोघे म्हणजे रज व तम हे विरुद्ध आहेत.
सत्वाचे नी अंग लगे, ते श्रद्धा मोक्ष फळारिगे, तव रजतम उगे कापा राहती.
सत्वाच्या संबंधाने ती श्रद्धा मोक्षरूप फलापर्यंत जाते तेव्हा रज व तम स्वस्थ का बरे राहतील?
मोडोनी सत्वाची त्राये, रजोगुण आकाशे जाये, तेव्हा तेची श्रद्धा होये कर्म केर सुणी.
सत्वाचे बल नाहीसे करून जेव्हा रजोगुण आकाशात जातो म्हणजे अतिशय वाढतो तेव्हा तीच श्रद्धा कर्म केरसुणी होते, म्हणजे त्याची वृत्ती ही कर्मरूपी केर सरसकट झाडणारी केरसुणी होते.
मग तमाची उठी आगी, तेव्हा तेची श्रद्धा भंगी, हो लागे भोगा लागी भलते या.
मग तमाची जेव्हा आग उठते तेव्हा तमोगुण अतिशय वाढतो, तेव्हा त्याच श्रद्धेचा प्रकार भलत्याच भोगाकरता होऊ लागतो, म्हणजे निषिद्ध विषय वासनेकडे त्या श्रद्धेची प्रवृत्ती होते.
ज्ञानदेव श्रद्धा त्रिविध कशी होते ते सांगताना म्हणाले होते की तैसे श्रद्धेचे दळवाडे अंगे कीर चौखडे. श्रद्धेचे स्वरूप हे स्वभावतः शुद्ध आहे, परंतु ती ज्या प्राणीमात्राकडे असेल त्या प्राणीमात्राच्या स्वाभाविक गुणाप्रमाणे होते. सत्व, रज व तम हे त्रिगुण प्रत्येक प्राणीमात्रात असतातच. त्यातील एखादा वरचढ असतो व बाकी दोन दबलेले असतात. जो गुण वरचढ ठरतो त्या गुणाचा तो जीव समजला जातो. त्यामुळे जीवात जो गुण प्रभावी असेल त्याप्रमाणे श्रद्धा सुद्धा सत्वगुणी, रजोगुणी अथवा तमोगुणी होते. जीव तरी सत्वगुणी, रजोगुणी अथवा तमोगुणी का बनतो? त्याचे उत्तर ज्ञानदेव सांगतात की बीज मोडून त्यातून झाड निर्माण होते व झाड परत बीजात सामावले जाते. त्याप्रमाणे जीव अंतःकरणाच्या स्थितीप्रमाणे संकल्प करतात. जसा संकल्प असतो तशी कर्मे घडतात, त्या कर्मांची फळे उत्पन्न होतात आणि मग मृत्यूनंतर पुन्हा त्या कर्मांची फळे भोगण्यासाठी देह धारण करावा लागतो. मृत्यूसमयी जसा संकल्प असेल त्याप्रमाणे देह सुद्धा सत्व, रज वा तमो गुणाने युक्त असा मिळेल. त्यामुळे परित्रिगुणत्व न व्यभिचरे प्राणी यांचे, प्राणीमात्रांचे त्रिगुणत्व बदलत नाही. अर्थातच ज्या प्राणीमात्राच्या वाटेला श्रद्धा आली असेल त्याप्रमाणे श्रद्धेचाही गुण ठरतो. शुद्ध सत्वगुण वाढला की जीवाला ज्ञानाची इच्छा होते, तेव्हा श्रद्धा सात्विक होते, तेव्हा ती मोक्षपदापर्यंत पोहोचवणारी ठरते. अर्थातच त्यामध्ये रज व तमोगुण खोडा घालत असतातच. रजोगुण वाढला की तो आकाशापर्यंत जातो, म्हणजे अतिशय वाढतो, तेव्हा श्रद्धा रजोगुणी होते. ज्ञानदेव सांगतात की रजोगुणी श्रद्धा कर्म केरसुणी होते. केरसुणी जशी सर्व केर एकत्र जमा करते तसा रजोगुण सर्व कर्मे एकत्र करतो, म्हणजे जीवाची अखंड कर्म करण्याकडे प्रवृत्ती होते. ज्ञानदेव सांगतात की तमाची उठी आगी म्हणजे तमोगुण वाढला तर जीवाची वाटेल त्या भोगाकडे प्रवृत्ती होते. अशी श्रद्धा तमोगुणी होते. अर्थातच मग जशी श्रद्धा असेल त्याप्रमाणे जीवाचं आचरण घडतं. तेव्हा नुसत्या श्रद्धेने कोणी मोक्षफळ प्राप्त करीन असं म्हणेल तर ती तशी सोपी गोष्ट नाही, हे ज्ञानदेवानी स्पष्ट केले. तेव्हा श्रद्धा कशी आहे हे समजण्यासाठी या तीन गुणांचा संदर्भ लक्षात घेणे आवश्यक आहे. हेच भगवंत पुढे स्पष्ट करून सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.